रत्नागिरीच्या समुद्रात परप्रांतीय मच्छीमारांची दादागिरी सहन केली जाणार नाही, असा इशारा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिलाय. अवैधरित्या मासेमारी करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जात आहे, असेही त्यांनी सांगितले.
त्याच्यामध्ये सर्वप्रथम मी रत्नागिरी जिल्हा पोलीसला धन्यवाद देईन की ज्या पद्धतीनं तो प्रसंग घडल्या घडल्यानंतर त्यांनी पोलीस बळाचा वापर करून त्यांना पकडले, मत्स्य विभागाला त्यांनी सहकार्य केलं. परंतु ही सारखी सारखी काय पोलीस विभागाची जबाबदारी नाही आहे. मत्स्य खात्यानं देखील जे संचालक आहेत त्यांनी देखील याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. ज्या ज्यावेळी मलपीच्या किंवा कर्नाटकच्या बोटी ह्या आपल्याकडे येत आहेत हे आता सांगण्याची गरज नाही आहे. एक ॲप एवढं चांगल्या पद्धतीनं डेव्हलप झालेलं आहे की कुठची बोट कुठं मासेमारी करते हे तुम्हाला तुमच्या घरात बसून बघायला मिळतं. मग त्याच्यामध्ये माझी सूचना अशी आहे की या बोटी ज्या आतमध्ये येत आहेत यांना वरदहस्त कोणाचा आहे का, त्याच्यामध्ये पोलिसांनी ही चौकशी केली पाहिजे. कारण एकदम बोटी आल्या आणि त्यांनी दादागिरी केली, दादागिरी तर मोडीत काढलीच पाहिजे, त्याच्याबद्दल माझं दुमतच नाही. दादागिरी मोडीत काढून परत अशी भूमिका कोण घेणार नाही, अशी कारवाई झाली पाहिजे, त्याच्याबद्दल देखील माझं काही म्हणणं नाही. पण हे सगळं करताना आपल्याकडे जर एवढं स्ट्रॉंग आधुनिक ॲप आहे तर आपल्या फिशरीज डिपार्टमेंटला हे कळलं पाहिजे होतं की मलपीच्या बोटी आपल्याकडे आक्रमण म्हणजे आपल्याकडे येत आहेत. ते आलेली कळल्यानंतर तुम्ही पाठवता एक बोट, ते पाठवतानाच त्यांनी पोलीस अधीक्षकांची चर्चा करायला पाहिजे होती, त्यांनी पोलिसांना सांगायला पाहिजे होतं की आमच्याकडे अजून फोर्स द्या. जी सिस्टीम नंतर आपण राबवली, अनेक मच्छीमारांच्या बोटी घेतल्या, अनेक मच्छीमारांच्या बोटीमध्ये मच्छीमार त्यांना वाचवायला गेले, हे पहिल्याच वेळी होऊ शकलं असतं. त्याच्यामुळं एखाद्या अधिकाऱ्याला एकट्याला जर सिंगम बिंगम व्हायचं असेल तर तसं काय ते होता येत नाही, त्यांना सगळ्यांची मदत घ्यावी लागते. आणि याच्यामध्ये नंतर पोलिसांनी लक्ष घातल्यानंतर या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या, जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं. तर म्हणून माझी सूचना आहे फिशरीज खात्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांना की परराज्यातल्या बोटी आपल्याकडे येत आहेत ते ज्यावेळी आपल्याला इंडिकेट होतं त्याच वेळी त्यांनी इन्फॉर्मेशन पोलिसांना दिली पाहिजे. त्याच्यावर पण कारवाई झाली ना. पहिली गोष्ट अशी आहे की एल ई डीच्या बाबतीमधलं आमचं धोरण हे स्पष्ट आहे की एल ई डीचा वापर करून मासेमारी होऊ नये. मी सांगितलं ना की ज्यावेळी बोटी ॲपवर दिसल्या त्याच वेळी जर पोलिसांना इन्फॉर्म केलं असतं तर पुढचा हा प्रसंगच घडला नसता.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.